संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी निमित्तानं दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील श्री शनी मारुती मित्र मंडळाच्या वतीनं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. 27 जुलैपासून 30 ऑगस्टपर्यंत हा सप्ताह सुरू राहणार असून जास्तीत जास्त भाविकांनी या सप्ताहाचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांकडून यावेळी करण्यात आलंय.
कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा झाला माझा हरी. संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथी जुने धुळे शहरातील शनी मारुती मित्र मंडळातर्फे ऐतिहासिक असे अखंड नामसप्ताह सोहळा ठेवण्यात आला आहे. तरी या 7 दिवसात आज 27 तारखेला, 27 जुलै रोजी या सप्ताहाची सुरुवात झाली आहे. पुढील 7 दिवस जुने धुळे परिसरात युवक वर्ग, महिला वर्ग व ज्येष्ठ या सप्ताहात सहभागी होतात. आजकालच्या मोबाईलच्या जमान्यात लहान मुलं मोबाईलच्या नादी लागले, परंतु आपल्या परिसरात अखंड असं सप्ताह, हरिनाम सप्ताह होतो. 7 दिवस 24 तास अखंड टाळाचा गजर होतो. लहान मुलं यात सहभागी होतात. दुपारी महिला वर्ग अखंड भजनाचा लाभ घेतात. संध्याकाळी ज्येष्ठ वर्ग, पूर्ण जुने धुळे परिसर या सप्ताहात, या कीर्तन सप्ताहात सहभागी होतात. असे व मंदिरातर्फे, मंडळातर्फे विविध असे सामाजिक उपक्रम घेतले जातात. तसेच 7 दिवसाच्या सप्ताहानंतर 3 तारखेला, 3 ऑगस्ट 2024 रोजी आपल्या इथे सांस्कृतिक पद्धतीने दिंडी काढली जाते. त्यात आपण समाज प्रबोधन करत असतो व 3 तारखेला आपल्या इथं महाप्रसादाचा लाभ, महाप्रसाद ठेवला जातो. त्यात जुने धुळे परिसरातील व धुळे शहरातील असंख्य भाविक या भंडाऱ्याचा लाभ घेतात.
रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.